हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, तुम्हाला पण तुमचा फॅट कमी करायचा आहे, तर तुम्हाला त्यासाठी दररोज एक्सरसाइज, तुम्हाला स्वतःचं खाणं पिणं ह्या सगळ्याकडे गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. त्यावेळेलाच तुम्ही तुमचं वजन नक्की कमी करू शकता. बऱ्याच वेळेला काय होतं की खूप जणांचं ना बॉडी सेम नसते, त्यामुळे काही लोकांचा फॅट आहे ना तो काही लोकांचा फॅट आपल्या मांड्यांमध्ये किंवा आपल्या हातामध्ये किंवा पोटामध्ये, कमरेमध्ये किंवा आपल्याला बॅक साईडला आपल्या हिप्स वरती अशा ठिकाणी तो फॅट जमा होतो. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तो फॅट कमी करण्यासाठी, आपल्या इंचेस कमी करण्यासाठी आपल्याला थोडं आपल्या शरीराची थोडी तरी एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. थोडा वेळ करा, जास्त वेळ नाहीये, थोडा वेळ केला तरीही चालेल. आणि त्यासोबत तुमचं जे काही दररोजचं रुटीन आहे, तुमचं जे काही खाणंपिणं आहे त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्ही सुद्धा तुमचं वजन, तुमचं फॅट नक्की कमी करू शकता. तर फ्रेंड्स, वाट कसली बघताय, तर एक्सरसाइज करायला सुरुवात तर करा. बघा, तुम्हाला तुमच्या 8 दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये नक्की रिझल्ट दिसणार आहे. आज आपण खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज बघणार आहोत. खरं तर आपल्याला ह्या साध्या आणि सिंपल एक्सरसाइज असतात कशासाठी, की आपल्याला खूप सिंपल वाटतात, आपण एकदम आरामशीर बसून करू शकतो, पण त्याचा आपल्याला फायदा पण खूप होतो. फक्त आपल्याला त्या एक्सरसाइज मध्ये आपले थोडेसे आपल्याला कष्ट लावावे लागतात, थोडा प्रयत्न करावा लागतो. तुम्ही जसं हळूहळू त्याचं स्पीड वाढवणार, हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवणार, तसं तुम्हाला रिझल्ट सुद्धा लवकरात लवकर दिसेल. तर फ्रेंड्स, चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. इथे मी तुम्हाला सुरुवातीला फक्त 10-10 काउंटिंग करून दाखवणार आहे. तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे 20 किंवा 25 असा तुम्हाला एक सेट मारायचा आहे, काउंट करायचा आहे. एक सेट मारलात की थोडा वेळ रिलॅक्स व्हा आणि पुन्हा तुम्हाला अजून एक सेट मारायचा आहे, पुन्हा थोडा वेळ रिलॅक्स व्हायचा आहे, पुन्हा तुम्हाला 20 किंवा 25 असा अजून एक सेट मारायचा आहे. तुम्ही 3 सेट मारू शकता, वेळ नाहीये, 2 सेट मारा. खूप जास्त कमी वेळ आहे तुमच्याकडे तर एक सेट मारा, 30 काउंटिंग करा, एक सेट मारा, चालेल. प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला 30-30 असं काउंटिंग करून एक एक सेट मारलात तरीही चालेल. ज्यांच्याकडे वेळ नाहीये त्यांनी सुद्धा ह्या प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक सेट मारून सुद्धा तुम्ही तुमचं वेट लॉस आणि फॅट लॉस नक्की करू शकता. तर फ्रेंड्स, चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. ह्या एक्सरसाइज आहेत ना, ज्यांना कंबर दुखी किंवा ज्यांची पाठ दुखते किंवा ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे ते लोक हे एक्सरसाइज आरामशीर करू शकतात, त्यांना काही त्रास होणार नाही. त्यामुळे तुम्हाला कितीही तुमचं वय असू दे, कितीही तुमचं जास्त वेट असू दे, जर मांडी घालून बसता येत नसेल तर थोडे तुमचे पाय असे लूज ठेवलात तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. इथे आपल्याला आपली मांडी घालून आपल्याला जसं आपण बसतो तसं बसायचंय. तुम्ही खाली बसून किंवा बेडवरती बसून सुद्धा या एक्सरसाइज आरामशीर करू शकता. तुम्हाला इथे काय करायचंय, सरळ बसायचं आहे. तुमचा उजवा हात तुमच्या डाव्या तुमच्या पायाच्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे, तुम्हाला इथे पकडायचा आहे आणि तुमचा इथे डावा हात हा इथे तुम्हाला सरळ ठेवायचा आहे.
आणि इथे आपल्याला हात आहे ना आपला सरळ ठेवायचा आहे. आपला हात आपल्या कानाला टच झाला पाहिजे, नाही पुढे नाही पाठीमागे, पूर्ण आपल्या कानाला टच झाला पाहिजे. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे फ्रेंड्स. एक्सरसाइज मध्ये तुम्हाला श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू श्वास सोडत खाली जायचंय. खूप सिंपल वाटेल तुम्हाला बघायला, खूप इझी वाटते, पण ह्या एक्सरसाइजचे खूप फायदे आहेत फ्रेंड्स. तुम्हाला इथे जाणवत असेल इथे खूप स्ट्रेचिंग येते कमरेला, तुमच्या हातावरचा फॅट, तुमच्या कमरेवरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. असं तुम्हाला खाली वाकायचंय. इथे सुरुवातीला तुम्हाला होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली रिलॅक्स व्हायचंय. त्यानंतर आपल्याला सेम त्याच व्हेरिएशन मध्ये आपल्याला आपला डावा हात आपल्या गुडघ्याला पकडायचाय, उजवा हात सरळ ठेवायचाय, हात सरळ आणायचाय, कानाला टच करायचंय. इथे श्वास घेतला, श्वास सोडायचाय आणि खाली जायचंय. खाली गेल्यावरती ते आपल्याला असं बेंड झाल्यावरती नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे, होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली रिलॅक्स. एक्सरसाइज केल्यामुळे ना तुमचा जो काही ह्या साईडला जो काही तुमचा स्ट्रेचिंग होते त्यामुळे ना तुमचा जो काही फॅट असेल, खाली कंबर खूप जास्त दिसत असेल किंवा इथे तुम्हाला पाठीमागे असे खूप असे म्हणजे आपण ज्यावेळेला ड्रेस घालतो किंवा आपण साडीवरती ब्लाऊज वगैरे नेसतो त्यावेळेला इथे फॅट दिसतो आपला ना, तो कमी होणार आहे. त्यामुळे हात स्ट्रेच ठेवण्याचा, सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा, बेंड करू नका. त्यानंतर आपल्याला अल्टरनेट सेम तशीच एक्सरसाइज कंटिन्यू करायचंय. आपला उजवा हात आपल्या गुडघ्यावरती ठेवला, इथे श्वास घेतला, हात वरती खाली. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं बेंड व्हा, थोडंसं तुम्हाला तुमच्या शरीराला पण प्रयत्न करायचा आहे खाली घेऊन जायचं. 1 असं आपल्याला अल्टरनेट करायचंय. 2 3 4 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला फ्रेंड्स 20 किंवा 25 वेळा काउंट करा. एक सेट मारा, थोडा वेळ बॉडी आपली थकते त्यासाठी रिलॅक्स व्हा आणि त्यानंतर दुसरा सेट मारा. आता आपण दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला सेम त्याच आपल्याला मांडी घालून बसायचंय. थोडेसे पाय तुम्हाला लूज ठेवायचे आहेत, हलकेसे लूज ठेवा कारण आपले पाय जास्त वरती उठणार नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे आपल्याला वरती उचलायचे नाहीयेत म्हणून आपल्याला थोडी मांडी आपली लूज ठेवायची आहे. इथे हात सरळ ठेवायचे आहेत. एकदम सिंपल एक्सरसाइज आहे फ्रेंड्स. दोन्ही हात सरळ ठेवले, इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपला हात वरती घेऊन यायचा आहे. पूर्ण हात कानाच्या आपला टच झाला पाहिजे आणि इथे आपल्याला खाली बेंड व्हायचंय. तुम्ही जेवढं होऊ शकता तेवढं व्हा, चालेल. 1 हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस नंतर त्याला थोडा तुमचा स्पीड वाढवायचा आहे. सुरुवातीला स्लो करा, चालेल. 3, 4, तुम्ही जेवढं खाली जाणार तेवढा तुम्हाला ह्या भागावरती ताण जाणवणार आहे. तुमच्या हातावरचा जो काही खाली चरबी लटकत असेल किंवा इकडची तुमची जी काही फॅट आहे ना तो फ्रेंड्स कमी होणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. खूप इझी आहे, तुम्ही आरामशीर घरच्या घरी बसून करू शकता. 5, 6, 7, 8, 9, 10. फ्रेंड्स, तुम्हाला सुरुवातीला बघायला खूप इझी वाटत असेल, पण ज्या वेळेला तुम्ही ही एक्सरसाइज कराल ना त्यावेळेला तुम्हाला सर्वात जास्त ताण आहे ना तो तुमच्या इकडे पूर्ण भागावरती जाणवणार आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर इथे आपण दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला आपला उजवा पाय आपल्याला ओपन करायचा आहे आणि आपला डावा पाय तसाच फोल्ड करून ठेवायचा आहे इथे समोर. आणि इथे आपल्याला सेम त्याच व्हेरिएशन मध्ये आपण करणार आहोत. फ्रेंड्स, तुम्हाला ह्या एक्सरसाइज खूप इझी वाटतायत, पण ज्या वेळेला तुम्ही करणार त्यावेळेला तुम्हाला इथे थोडासा त्रास सुद्धा होईल. जसं तुम्ही रेग्युलर कराल तसं तुमच्या बॉडीला सवय होणार आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. दोन्ही हात इथे सुद्धा आपल्याला सरळ ठेवायचे आहेत. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली जायचंय. इथे होल्ड राहायचंय सुरुवातीला, त्यानंतर कंटिन्यू करायचंय. 1, तुमचा हात तुम्हाला जेवढा शक्य आहे समोर घेऊन जाणार तेवढा घेऊन जा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे. आणि त्यानंतर अपोजिट साईडला पण आपल्याला सेम त्याच व्हेरिएशन मध्ये आपण करणार आहोत. आपला उजवा पाय फोल्ड करायचा आहे, डावा पाय आपल्याला ओपन करायचा आहे. जेवढा ओपन करणं शक्य आहे सुरुवातीला तेवढा ओपन करा, चालेल. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी काय करायचंय, आपल्या पायाची बोट आहेत ना ती आपल्याकडे खेचायची आणि असाच पाय आपल्याला होल्ड ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्हाला इथे ताण जाणवणार आहे, त्यामुळे तुमच्या गुडघेदुखीला तुम्हाला थोडा तरी आराम मिळेल. त्यानंतर आपले दोन्ही हात सरळ, इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1, पुन्हा हात आपला खाली आला. 2, 3, 4. खूप सिंपल एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता. 7, 8, 9, 10 and relax. असं तुम्हाला इकडे सुद्धा 20 वेळा काउंट करायचं आहे आणि एक सेट मारायचा आहे. तसंच तुम्हाला याचे 3 सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स, खूप सिंपल एक्सरसाइज होत्या. तुम्हाला जर माझे हे एक्सरसाइजचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जे काही मला विचारायचं असेल ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.